नमस्कार, चॅनलवरती आपलं सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. मी आज करणार आहे साधी आणि सोप्या पद्धतीची चिकट न होणारी भेंडीची भाजी. त्यासाठी मी इथे अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नंतर कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 2 प्रकारची मी भेंडी बनवणार आहे. त्यासाठी अर्धी भेंडी इथे गोल कट करून घेतलेली आहे. इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतलेली आहे. 2 पळ्या इथं तेल गरम करून घेत आहे. गरम झालेल्या तेलामध्ये थोडंसं जिरं घातलेलं आहे. बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेली हिरवी मिरची, थोडंसं हिंग घालत आहे. हे सर्व व्यवस्थित परतून घेत आहे. नंतर इथे अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. आता कापून घेतलेली भेंडी घालून मस्त परतून घेणार आहे. नंतर इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून मस्त मिक्स करून घेणार आहे. इथे आपल्याला भेंडी सतत चमच्याच्या मदतीने हलवत राहायची आहे, जेणेकरून ही खाली कढईला चिटकू नये. इथे भेंडीचा चिकटपणा कमी होण्यासाठी अर्धा लिंबाचा रस घालत आहे. लिंबाचा रस घातल्यानंतर भेंडी आपल्याला परतून घ्यायची आहे. भेंडी इथे अधूनमधून परतून घ्यायची आहे, जेणेकरून ही खाली चिटकू नये. इथे कढईवर झाकण न ठेवताच आपल्याला भेंडी शिजवून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर घातली. तयार आहे भेंडीची भाजी. अजिबात चिकट न होणारी सोपी आणि साधी भाजी आहे. तुम्ही बघू शकता अजिबात चिकट नाही आहे, एकदम मस्त झालेली आहे भाजी. सर्व भेंडी एकदम मस्त मोकळी मोकळी आहे. भेंडीची भाजी तयार झालेली आहे. आता उरलेली भेंडी मी इथे उभी कट करून घेतलेली आहे. चिरलेल्या भेंडीमध्ये 2 चमचे बेसन पीठ घालायचे आहे, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे, 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हिंग घातलेला आहे, 1 चमचा इथे तिखट घातलेला आहे, 1 पॅकेट इथे मॅगी मसाला घातलेला आहे. चवीनुसार आपल्याला इथं मीठ घालायचं आहे, अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे जास्त पाण्याचा वापर न करताच भेंडीत सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. इथे व्यवस्थित मिक्स झालेला आहे सर्व. कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे आणि मसाला लावलेली सर्व भेंडी आता इथे आपण कुरकुरीत फ्राय करून घेणार आहोत. आलटून पालटून दोघं साईडने आपल्याला व्यवस्थित ही भजी तळून घ्यायची आहे. मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. इथे भजी तळून झालेली आहे, मी काढून घेत आहे. तयार आहेत कुरकुरीत क्रिस्पी भेंडीची भजी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.